आपले तयार मस्त भजे एकदम कुरकुरीत आणि वेगळे वेगळे पण झाले, पाहू शकता तुम्ही, असे मोकळे मोकळे झाले. तर आता एका प्लेटीत मी काढून घेऊ सर्व भजे असेच. आपल्याला दुसरा घाणा पण असाच काढून घ्यायचा आहे, असाच तळून घ्यायचा आहे. मस्त झाले, एकदम कुरकुरीत कुरकुरीत झाले. दुसरा पण घाणा मी. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असताना, मजेत असताना आणि मजेतच असायला पाहिजे. तर आता नवरात्र लागलं, नऊ दिवस नवरात्र राहते, तर त्याच्यासाठी शाळेला नऊ दिवस सुट्ट्या असतात. मग सुट्ट्या असतात म्हणजे सकाळची शाळा असते, दहा अकरा वाजेपर्यंत शाळा असते, नंतर दुपारची सुट्टी असते. तर आज लेकरं घरी आहेत, दुपारी दहा अकरा वाजताच घरी आले लेकरं. तर पाहू शकता तुम्ही आशू आरू अभ्यास करू राहिले. काय रे बाबू?
मी हे लिहू राहिलो.
हां, लिहू लिहू. आरू आशू अभ्यास करू राहिले, त्याची आजी झाडून काढू राहिली, त्याचे आप्पा बाहेर चालले.
या गणित लिहू राहिले भारीवाले. ए पा मम्मा, हे अशीवाले गणित आहे.
काय बा केले का? दाखव बरं इकडे, पाहू दे बरं.
फिफ्टी सिक्स फिफ्टी फाय लिहू राहिलो. हे पा, वहीवर असं लिहू राहिलो मी.
हो रे, मस्त लिवले. हे घे, बरोबर आहे. हा, लिहिली. मुलं घरी होते तर म्हणत होते काहीतरी म्हणत असं खारट तिखट मस्त काहीतरी बनवून दे म्हटलं म्हणत. तर चला म्हटलं काहीतरी बनवू म्हटलं आता, नाहीतरी नवरात्र आहे म्हटलं आणि व्हिडिओ कसे उपवासाचे चालूच आहे, तर त्याच्यासाठी म्हटलं चला म्हटलं आता काहीतरी उपवासासारखा आणखीन असं काहीतरी चटपटीत बनवू म्हटलं. आणि एकदम लवकर, जेवढा फास्ट केलं तेवढा लवकरच बनते. एखाद्या समजा तुम्हाला जर उपवास असेल तर एकदम लवकर बनेन असा मी तुम्हाला उपवासाचा नाश्ता करून दाखवतो आणि एकदम चटपटीत बनते बरं. तर चला आज उपवासासाठी एकदम मस्त कुरकुरीत मस्त आलू भजे बनवू. आलू भजे कसे बनवायचे तर त्याच्यासाठी मी साहित्य सांगतो काय काय लागते आणि एकदम पटकन बनतात बरं, काहीच टाईम नाही लागत. चला आता साहित्य दाखवतो. तर दोन घेतले मी आलू. तुम्हाला उपवास आहे समजा तर तुम्ही किती पाहिजे तुम्हाला किती नाही तर तुमच्या हिशोबाने तुम्ही आलू घेऊ शकता. तर इथं मी दोन आलू घेतले आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजवलेला साबुदाणा. हे पहा, असा मोकळा मोकळा लागते आपल्याला. मी काय केलं होतं हे म्हणजे आपला साबुदाणा जो होता ना तो मी पाण्यात भिजू टाकला, दोन तीन पाण्याने धुवून घेतला साबुदाणा आधी, नंतर याच्यातलं पाणी फेकून दिलं आणि याच्यात फक्त एवढंसंच पाणी टाकलं. आपला साबुदाणा जोपर्यंत भिजते ना तोपर्यंत थोडंसं पाणी टाकलं आणि नंतर काय केलं, तीन चार घंटे पाहू शकता तुम्ही भिजल्याच्या नंतर एकदम असा मोकळा मोकळा आपला साबुदाणा तयार झालेला आहे. असं एकदम सुटसुटीत झाला. आता ज्यावेळेस आपण याचे भजे करू तर त्याच्यासाठी आपल्याला चटणी पण लागते. तर चटणीसाठी साहित्य पण तुम्हाला दाखवून देतो मी आपल्याला काय काय लागते. आता हे दोन आलू आपण बाजूला ठेवून देऊ. आपल्याला हे आलू मस्त धुवायचे आहे, त्याच्यावरची साल काढायची आहे आणि मस्त पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, त्याचा स्टार्च सर्व निघून जाते. हे खिसणी लागणार आहे आपल्याला आलू किशासाठी.
तर चटणीसाठी आपल्याला लागतील दोन किंवा तीन मिरच्या, तुम्हाला जेवढं तिखट लागते तेवढ्या मिरच्या, चवीपुरतं मीठ, उलचा अद्रकचा तुकडा, थोडीशी साखर आणि कच्चे शेंगदाणे घेतले मी. अर्धी वाटी घ्या किंवा एक वाटी घ्या, तुमच्या हिशोबानं तुम्हाला किती चटणी पाहिजे, किती तुम्ही भजे बनवू राहिले त्याच्यावर अवलंबून असते. मी लिंबू घेतलं, तुम्ही दही पण वापरू शकता. जर तुम्हाला नशीन खायचं लिंबू तर तुम्ही टाळू शकता. साखर मी याच्यासाठी घेतलेली आहे कारण की आपण मिरची टाकू राहिलो आणि मीठ पण टाकू राहिलो, निंबू पण टाकू राहिलो, त्याच्यासाठी हे साखर जे आहे ना ते बॅलन्स करून घेते, त्याच्यासाठी मी साखर वापरली. तर सर्वात आधी आपण काय करू, आपल्या आलूचे साल काढून घेऊ वरची वरची अशी. पा काहीच नाही राहत म्हटलं, असे साल जर काढली ना तर एकदम पांढरा शुभ्र एकदम आपले भजे तयार, म्हणजे ज्यावेळेस आपण भजे बनवतो ना ते एकदम मस्त दिसतात आणि या सालीच्या ना कसे काळसर काळसर येतात, त्याच्यासाठी आपल्याला हे साल काढाच लागते. तर चला आता सर्व साल काढून घेऊ. हा आलू जो आहे तो आता एका मोठ्या खिसणीनं खिसून घेऊ. आपल्याला खिसणी मोठीच लागते बरं, अशी मोठी घ्यायची, मोठ्या छदरावाली घ्यायची, एकदम बारीक नाही पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपला आलू जो आहे तो असा मोकळा मोकळा आणि सुटसुटीत असा निघाला पाहिजे त्याच्यासाठी. तर किसून घेऊ आपण सर्वात आधी आलू. तुम्हाला दोन किंवा तीन जेवढे तुम्हाला उपवासाला लागतात तेवढे किसून घ्यायचे. चला तर आता सर्व किसून घेतो मी. पाहू शकता तुम्ही असा मी आलू खिसून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, एखादा भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यातनी जो आलू किसलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यातनी पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून याच्यासाठी घ्यायचं आहे कारण की आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे, असा चकचक धुवून घ्यायचा आहे. याच्यातनी कसा असा स्टार्च असते, चिकटपणा असते आलूतनी, त्याच्यासाठी आपल्याला धुवून घ्यायचा आहे तो पाण्यानं मस्त. असा हातानं धुतल्याच्या नंतर आपल्याला लगेच हा पिळून नाही घ्यायचा आहे हातानं. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ, तोपर्यंत चटणी बनवून घेऊ, कारण की आपल्याला भज्यासाठी चटणी लागते, एकच नंबर लागते, त्याच्यासाठी चटणी तर आपल्याला पाहिजेच. चटणी बनण्याच्या अगोदर आपण काय करू, आपण जे हे साबुदाणा घेतलेला आहे ना, तर त्या साबुदाणा आपण पहिल्यांदा मिक्सरमधून काढून घेऊ, कारण की मग चटणी जर केली तर तो भरून जाते. त्याच्यासाठी आपल्याला अगोदर हे साबुदाणाच काढायचा आहे मिक्सरमधून. तर तुम्हाला भजे किती लागतात, तुम्ही आलू किती घेतले त्याच्यावर अवलंबून असते. तर त्याच्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतला, तर साबुदाणा अगोदर आपण मिक्सरमधून काढून घेऊ. सगळ्यात आधी आपल्याला बिना पाण्याचाच काढून घ्यायचा आहे मिक्सरमधून, नंतर पाणी टाकायचं आहे. तर पाहू शकता मी बिना पाण्याचा असा गोळा काढून घेतला. आता आपल्याला फक्त एक ना दोनच चम्मच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त नाही टाकायचं, नंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे पहा थोडंसं सारखं असं पाणी टाकून घ्यायचं आहे बस. पाणी थोडंसं कमी पडलं, आणखीन याच्यात थोड्यासारखं टाकून घेऊ, थोड्यासारखं, जास्त नाही हां.
तर पाहू शकता तुम्ही असं एकदम असं पाण्यासारखं थोडं थोडं मिश्रण तयार झालं आपलं. आपल्याला इतपतच फक्त मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, जास्त घाटा पण नाही करायचा, जास्त पाणी पण नाही आहे करायचं. तर चला आता चटणी पण बनवून घेऊ आपण. त्याच्यासाठी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत, कच्चेच घेतले मी. तुम्हाला जर भाजून घ्यायचे असले तुम्ही भाजून पण घेऊ शकता. त्याच्यात टाकू आपण दोन मिरच्या, दोन मिरच्या, एक अद्रकचा तुकडा कापून पण घेऊ शकता, असा तोडून पण घेऊ शकता. जर तुम्हाला उपवास नसला तुम्ही कोथिंबीर पण घेऊ शकता, जिरं घेऊ शकता. आता याच्यानंतर टाकायला आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे, जास्त नाही टाकायची. आणि चवीपुरतं थोडासारखं मीठ टाकायचं आहे, जसं आपल्याला चटणीला पाहिजे तसं. तर तुम्हाला जर समजा लिंबू घ्यायचं असलं तर तुम्ही घेऊ शकता, नाही घ्यायचं असलं तर नाही पण घेऊ शकता. पण तुम्हाला जर दह्यासोबत आवडत असेल तर तुम्ही दही पण वापरू शकता. तर थोडासारखा असा लिंबाचा रस सोडून घ्यायचा किंवा अर्धा पण घेऊ शकता तुम्ही. तुमची चटणी जर शिल्लक असेल तर तुम्ही अर्धा लिंबू पण घेऊ शकता. तर सर्वात आधी आपल्याला बिना पाण्याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशी कोरडी कोरडी चटणी झाली. आता याच्यात थोड्यासारखं पाणी टाकून घेऊ. आपली साबुदाण्याचे भजे, आलू भजे उपवासासाठीची चटणी तयार झालेली आहे. तर चला आता आपण भजे करायला सुरुवात करू. तर चला आता आपण जे भिजू टाकलेले होते ना हे आलू किसलेला, तर सर्वात आधी आपण काय करू, एकदम असं याच्यातलं सर्व पाणी काढून घेऊ. पाहू शकता तुम्ही एकदम पांढरा शुभ्र निघाला. आपल्याला सर्व याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, एकदम सुक्का सुक्का आलू करून घ्यायचा आहे. तर चला आता सर्व मी असंच पिळून काढतो सर्व. तर पाहू शकता तुम्ही सर्व पाणी काढलं मी आलूतलं, किसलेला आलू जो होता तो. तर आता एका मस्त असं कटोरा घ्यायचा किंवा एखादं पातेलं घ्यायचं किंवा एखादं असं भांडं घ्यायचं, याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि साहित्य आपल्याला काही जास्त लागत नाही. उपवासाचं म्हटलं की साहित्य काहीच लागत नाही. आपण चटणीतही मीठ घेतलेलं आहे, याच्यातनी थोड्यासारखं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि एखादा मिरची मिरची घ्यायची आहे, कारण की मी चटणीत पण कमी मिरची घेतल्या, दोनच वापरल्या आणि याच्यातनी एक मिरची घेतो. जर तुम्हाला मिरची पावडर घ्यायची असली तर तुम्ही मिरची पावडर पण घेऊ शकता. मिरची पावडर कशी मस्त पद्धतशीर एकसारखी लागून जाते, त्यासाठी तुम्ही मिरची पावडर पण वापरू शकता. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे असं हातानं. तुम्हाला जर ही मिरच्या अशा बारीक बारीक कापायच्या असल्या तर तुम्ही कापू पण शकता. ह्या पहा अशा एकाच्या दोन अशा बारीक बारीक करायच्या असल्या तरी पण चालतात. तर चला आपलं मिश्रण पण तयार आहे. आता आपण जे साबुदाणा वाटला होता ना, म्हणजे वाटला होता म्हणजे मिक्सरातून काढला होता, तो आता मिक्स करून घेऊ. पाहू शकता आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे सर्व. झालं आपलं साहित्य तयार. फक्त एकजीव मस्त फेटून घ्यायचं असं हातानं, की जेणेकरून मीठ, मिरची पावडर आणि किसलेला आलू असा मिक्स झाला पाहिजे.
तर चला आपलं मिश्रण पण मस्त तयार झालेलं आहे. तर सर्वात आधी आपण तेल घेऊ, तेल गरम करून घेऊ. तेल काही आपल्याला जास्त नाही लागत, जेवढं आपल्याला भजे तळायचे फक्त तेवढंच घ्यायचं आहे. तुम्हाला भजे किती करायचं करायचे तर तुम्हाला अंदाज तर असतेच ना की बा एवढे भजे करायचे तर एवढं तेल लागते. तर चला आपलं तेल तपलं का पाहू आपण, थोड्यासारखं टाकून पाहू तपलं की नाही तपलं तर. हा चला तपलं. तुम्ही या आलूच्या न साबुदाण्याच्या मिश्रणमध्ये जर समजा मिरची पावडर टाकली ना तर एकदम मस्त कलर येते आपल्या भजाईले. तर मी काही मिरची पावडर टाकलं नाही, तुम्ही टाकू शकता. तर थोडे थोडे असे भजे टाकून घेऊ. पावर आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. सर्वात आधी आपल्याला पावर वाढून घ्यायचा आहे, नंतर मध्यम ठेवायचा आहे, नाहीतर मग काय होते जळून जातात, त्यासाठी आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. असे सर्व तळून घेऊ. ज्यावेळेस भजे टाकसान ते त्यावेळेस काय करायचं, थोडेसे अंतर अंतरावर आपल्याला भजे टाकायचे आहेत, नाहीतर मग काय असते ते साबुदाणा ओल्या असल्याच्यानं एकामेकाला चिपकते, त्याच्यासाठी आपल्याला थोडेसे दूर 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 असे भजे टाकून घ्यायचे आहेत. झाले आपले तयार मस्त भजे, एकदम कुरकुरीत आणि वेगळे वेगळे पण झाले, पाहू शकता तुम्ही असे मोकळे मोकळे झाले. तर आता एका प्लेटीतनी काढून घेऊ सर्व भजे असेच. आपल्याला दुसरा घाणा पण असाच काढून घ्यायचा आहे, असाच तळून घ्यायचा आहे. मस्त झाले एकदम कुरकुरीत कुरकुरीत झाले. दुसरा पण घाणा मी तसाच तळला. चला आपला दुसरा घाणा पण तयार झाला, हा पण काढून घेऊ असाच. पाहू शकता तुम्ही किती मस्त कलर आला ना, एकदम पाट पांढरा फटक आपलं मिश्रण झालं होतं, पण पाहू शकता तुम्ही किती मस्त झालं, एकच नंबर. खरोखर सांगतो तुम्हाला, खोटं नाही बोलत, असे भजे जर तुम्ही करून खाल्ले ना तर एवढे कुरकुरीत लागतात आणि गरम गरम तर एवढे सुपर लागतात की उपवास रोज तुम्हाला असं वाटेल का आता रोज उपवास धरावा. तर पाहू शकता तुम्ही, आवाज पण दाखवतो तुम्हाला किती मस्त कुरकुरीत झाले, पहा खोटं नाही बोलत हे पहा. आता त्याच्याबरोबर घेऊ आपण अशी चटणी. चला मग आता या खायासाठी एकच नंबर बनते, खाऊन दाखवतो मी. आणि चटणी बरोबर खरोखर लय मस्त लागते बरं, एकच नंबर. नक्की ट्राय करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत, बाय.